नमस्कार, मी सौ नीलम प्रशांत कुबल वास्तु मांगल्य कन्सल्टन्सी तर्फे आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी असा विषय घेऊन आले आहे की ज्याच्यामुळे कळत नकळत आपण त्या गोष्टी घरात आणत असतो आणि त्या गोष्टी घरात आल्यामुळे आपल्या घरातली सकारात्मक ऊर्जा नकारात्मक ऊर्जेमध्ये बदलत असे. सुख, समृद्धी, ऐश्वर सगळं नाहीसं होत असतं. आपण कळत नकळत खूप काही गोष्टी अशा करतो की ज्या आपल्याला माहीतही नसतात. आपण आवडीने म्हणा किंवा कोणाच्या तरी प्रेमापोटी म्हणा अशा गोष्टी करत असतो, आणत असतो घरामध्ये आणि नंतर कळतं की याच गोष्टींमुळे आपल्या घरामध्ये खूप काही बदल झालेले असतात. पण ते बदल योग्य वेळी जर तुम्ही केलेत तर तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर नक्कीच नांदू शकतं. तर मग बघूया अशा कोणत्या पाच गोष्टी आहेत ज्याच्यामुळे आपण आपल्या घरातली नकारात्मक ऊर्जा काढून सकारात्मक ऊर्जेमध्ये बदल करू शकतो. तसंच व्हिडिओच्या शेवटी मी काही अशा छोट्या छोट्या टिप्स देणार आहे, पण त्या छोट्या टिप्स असल्या तरी तुमच्या आयुष्याला खूप मोठा सकारात्मक बदल देणाऱ्या असतील, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अशा कोणत्या पाच वस्तू आहेत ज्याच्यामुळे आपण आपल्या घरातली नकारात्मकता वाढवतो ते जाणून घेऊया. पहिली गोष्ट म्हणजे आपल्या घरात तडा गेलेल्या मूर्त्या म्हणजे देवाच्या मूर्त्या किंवा फ्रेम्स किंवा फोटोज आपल्याकडे असतात. एकतर आपण कुठेतरी जात असतो, फिरायला जात असतो, देवस्थानी जात असतो, तिथे आपल्याला ओटीमध्ये किंवा आपण स्वतः आवडीने घेतलेल्या फ्रेम्स असतात किंवा मूर्त्या असतात, तसंच कोणीतरी आपल्याला गिफ्टही दिलेल्या असतात. मग यावेळी आपल्याला काय करायचं समजत नाही आणि आपण त्या गोष्टी शोपीस म्हणून शोकेसमध्ये लावून ठेवतो, नाहीतर आपल्या देवाऱ्यामध्ये किंवा इतर ठिकाणी आपल्या पडीक मूर्त्या राहून जातात. काही वेळा असं होतं की एकाच्या दोन मूर्त्या असतात, एकाच्या दोन फ्रेम्स असतात किंवा पूर्वापार चालत आलेल्या फ्रेम आहेत म्हणून त्या आम्ही बदलू शकत नाही. आमच्या सासूबाईंनी, आमच्या सासऱ्यांनी किंवा आमच्या इतर अमुक कोणीतरी नात्यातल्यांनी दिलेल्या आहेत म्हणून त्या ठेवल्या जातात आणि त्या फ्रेम वर्षानुवर्ष चालल्यामुळे त्यांना तडा जाणं किंवा त्या काळ्या पडणं, त्या भंगणं असा प्रकार होतो. पण तरी सुद्धा आपण काही वेळेला घाबरून तर काही वेळेला प्रेमापोटी त्या जपून ठेवतो. तर तुम्हाला माहितीये का, ह्या अशा पद्धतीच्या जर मूर्त्या किंवा अशा पद्धतीच्या फ्रेम्स तुम्ही जर ठेवत असाल तर नक्कीच तुमच्याकडे वास्तुदोष वाढू शकतात. तर गरज आहे या फ्रेम्स किंवा या मूर्त्या तुम्ही वेळेत काढणं किंवा त्या विसर्जन करणं. आता विसर्जन करणं म्हणजे आपल्याला जर समुद्रामध्ये किंवा नदीमध्ये सोडता नाही आल्या, कारण आजकाल आपल्याला नदीत किंवा समुद्रात सोडता येत नाही, तर तुम्हाला काय करायचं, घरच्या घरी एखाद्या बकेटमध्ये पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये गंगाजळ गोमूत्र टाकायचं आहे आणि जसं आपण गणपती विसर्जन करतो तसं आपल्या मूर्त्या किंवा फ्रेम्स विसर्जन करायच्या आहेत. तीन वेळा वर खाली पाण्यामध्ये बुडवायच्या आहेत, मनोमन त्यांची क्षमा याचना करायची आहे आणि तुझ्या जागी नवीन आलेले आहे म्हणूनच या मूर्त्या जुन्या झाल्या किंवा भंगल्या आहेत किंवा दुभंगल्या आहेत म्हणून आम्ही या विसर्जन करतो आहोत असं सांगून त्या घरच्या घरात बकेटमध्ये विसर्जित करायच्या आहे.
त्यानंतर त्या सगळ्या मूर्त्या किंवा फोटोज जे भंगलेले आहेत किंवा दुभंगलेले आहेत ते तुम्हाला एखाद्या अशा कुंभामध्ये टाकायचे आहेत जिथे की आपण आपल्या घरातले हारफूल किंवा ज्या गोष्टी विसर्जन करतो नेहमीच्या हारफुलं त्या ठिकाणी तुम्ही ते विसर्जित करू शकता. विसर्जित करू शकता म्हणजे ठेवू शकता. अशा पद्धतीने न घाबरता, न दडपण आणता, न कुठल्या गोष्टीचा विचार करता तुम्ही घरातल्या दुभंगलेल्या वस्तू किंवा खराब झालेल्या वस्तू काढू शकता. ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे काय, तर तुमच्या घरामध्ये चुकून कळत नकळत अशी झाडं तुम्ही आणलेली असतात की जी काटेरी असतात किंवा काटेरी नसली तरी त्या झाडांमधून व्हाईट चीक निघत असतो, सफेद कलरचा चीक निघत असतो. तर पहिली गोष्ट तर काटेरी झाडं अजिबात आपल्या घरात नसली पाहिजेत. इव्हन जर तुमचं गावच्या घरी किंवा बंगलो टाईप घर असेल तरी सुद्धा तुमच्या आवारामध्ये, तुमच्या परिसरामध्ये काटेरी झाडं नसावीत हे मी सांगेन. तसेच ज्या झाडांमध्ये चीक येतो किंवा व्हाईट दूध निघतं अशा झाडांनाही आपल्या घरापासून लांब ठेवायचं असतं. अशी झाडंही तुम्हाला आपल्या घराजवळ ठेवायची नाहीयेत. चुकून जर तुम्ही कॅक्टस वगैरे लावत असाल त्याचा परिणाम तुम्हाला नक्कीच विचित्र पद्धतीने सहन करावा लागतो. त्याच्यामुळे तुम्हाला कॅक्टस तर चुकूनही आपल्या घरात ठेवायचं नाहीये. आता ॲलोव्हेरासाठी काही लोक ठेवतात पण ते घरापासून जितकं लांब ठेवता येईल तेवढं ठेवा. घराच्या आतमध्ये ॲलोव्हेरा किंवा घराच्या बाल्कनीमध्ये ॲलोव्हेरा ठेवू नका. जर तुम्ही सोसायटीजमध्ये राहत असाल तर सोसायटीच्या गार्डन एरियामध्ये किंवा सोसायटीमध्ये खाली गेट जवळ वगैरे अशी झाडं लावा, जेणेकरून तुम्हाला तिथे जाऊन तुम्हाला ॲलोव्हेराचा वापर करता येईल. पण आयुर्वेदिक असली तरी ॲलोव्हेरा घरात नसावी हे लक्षात ठेवा. तशीच तिसरी वस्तू म्हणजे आपल्याला भरपूर सवय असते की आपण कपडे आणतो, नवनवीन काही बघितलं की आपण घेऊन येत असो. आपल्या जुन्या कपड्यांना आपण काहीच त्याची विल्हेवाट लावत नसतो. कधीतरी पुन्हा घालता येईल, कधीतरी घालेन, कधीतरी ठेवेन, असं करून करून वर्षोनुवर्ष आपले कपडे पडलेले असतात आपल्या बॅगांमध्ये. तसंच आपण ते कपडे कोणीतरी दिलेत म्हणून ठेवतो, कोणाची तरी आठवण म्हणून ठेवतो, पुन्हा मी कधीतरी घालू शकेन अशा ह्याने ठेवतो. पण खरंच तुम्ही सांगा, नवीन जेव्हा कपडे आणता तुम्ही जुन्याकडे वळता का? नाही वळत. हा, जर तुम्ही जुने घालत असाल तर नक्कीच ठेवा, पण दोन दोन तीन तीन वर्ष, चार चार वर्ष, पाच पाच वर्ष तुम्ही घालतच नाहीयेत असे कपडे, तर असे कपडे न ठेवलेलेच बरं, कारण याच्यातून पण नकारात्मक ऊर्जा वाढत असते आणि मग तुमच्या हेल्थमध्ये इश्यू यायला लागतात. तुम्ही बघा, जे लोक खूप वर्षानुवर्ष कपडे जे साठवून ठेवलेले असतात आणि त्या कपड्यांना ऊन वारा लागलेलाही नसतो, अशा घरामध्ये हेल्थ इश्यू त्या व्यक्तीला भरपूर येत असतात. काही ना काही हेल्थ इश्यू असल्यामुळे सतत आरोग्यावर पैसा खर्च होत असतो. त्यामुळे जुने कपडे तुम्ही नक्कीच एकतर तुम्ही दान करा गोरगरिबांना, ज्यांना खरंच गरज आहे त्यांना दान करा, नाहीतर सरळ कचऱ्यामध्ये टाकून द्या. कारण जर तुम्ही कोणाला दान करू शकत नाही तर ते कचऱ्यातच योग्य आहेत, ना की तुमच्या कपाटामध्ये. आणि परत जर तुम्हाला कोणाची तरी इतरांची दया येते किंवा कोणासाठी तरी काहीतरी करावंसं वाटतंय तर नक्कीच ज्यांना गरज आहे त्या कपड्यांची, ज्यांच्या अंगावर कपडे नाही आहेत किंवा ज्यांच्याकडे फार कमी कपडे आहेत अशा लोकांना ते कपडे देणं गरजेचं आहे. पण कपडे मात्र धुवून स्वच्छ करूनच तुम्ही दिलेले पाहिजे. कचऱ्यात टाकणार असाल तर जसेच्या तसे तुम्ही टाकू शकता, पण जर तुम्हाला कोणाला तरी वापरण्यासाठी द्यायचे आहे तर तुमच्याकडनं ते स्वच्छ करूनच ते गेलेले कपडे पाहिजेत. गेल्या वेळी मी कपड्यांची व्हिडिओ टाकलीच होती की कपडे कसे द्यावेत, तर मी एवढंच सांगेन, फार जुने कपडे असतील तर काही करायची गरज नाही, फक्त धुवून स्वच्छ करून तो तुम्ही व्यवस्थित वाळवून त्यांना द्या. किंवा जर तुम्ही नुकतेच वापरलेले कपडे आहेत किंवा सहा महिन्यापूर्वीचेच कपडे आहेत तर मात्र त्या कपड्यांना आतल्या बाजूने जर तुम्ही उलटे फिरवलेत ते कपडे तर आतल्या बाजूला माया असते, एक्स्ट्रा कपडे असते, म्हणजे तुमची जी शिलाई असते त्या शिलाईच्या बाजूला माया असते, म्हणजे एक्स्ट्रा कपडा असतो, तर तिथे थोडासा कट मारूनच तुम्हाला ते कपडे द्यायचे आहेत. अशा पद्धतीने योग्य व्यक्तींपर्यंत तुमचे कपडे पोहोचतील आणि तुम्हालाही समाधान राहील की कोणीतरी वापरतंय म्हणजे माझे कपडे वाया गेलेले नाही. ठीक आहे. तशाच पुढच्या दोन अजून गोष्टी कोणत्या त्या मी पुढे सांगेनच, पण मगाशी जसं मी तुम्हाला बोलले होते की मी शेवटी शेवटी तुम्हाला काहीतरी टिप्स देणार आहे, तर त्या टिप्स कोणत्या ते मी तुम्हाला आता सांगते. तुम्ही जर स्पेक्स वापरत असाल किंवा चष्मा वापरत असाल तर मी जी इमेज दाखवते अशा पद्धतीचं स्पेक्स वापरू नका, म्हणजे फ्रेम अशी घेऊ नका, कारण अशा पद्धतीच्या फ्रेम जर तुम्ही वापरताय तर तुमची तुमचं वेट गेन होत जातं, तुम्हाला तुम्ही एका जागेवर बसायला लागता किंवा एका जागेवर बसून काम करायला लागता, तुमच्यातली एनर्जी कमी होते. जर तुमचा जॉब असेल तर जॉब जाण्याची शक्यता वाढते किंवा तुम्ही आहात तिथे प्रमोशन न होण्याच्या शक्यता वाढतात. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीचे चष्मा किंवा अशा पद्धतीचे स्पेक्स वापरू नका असं मी तुम्हाला सजेस्ट करेन. इव्हन तुम्ही डेली गॉगल्स वगैरे यूज करत असाल तरी सुद्धा अशा पद्धतीचे गॉगल्स यूज करू नका. ही झाली आपली एक टीप. दुसरी टीप म्हणजे अशी, जर तुम्ही रिस्टवॉच वापरत असाल तर आपली रिस्टवॉचची size twenty eight M M पेक्षा जास्त असावी, कारण ट्वेंटी एट एम एम पेक्षा छोटी साईजचे रिस्टवॉच जे असतात ते तुम्हाला ग्रोथ किंवा स्टेबिलिटी देत नाही. तर आता आपण वळूया आपल्या चौथ्या वस्तूकडे, जी की आपल्या घरामध्ये असेल तर नक्कीच आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढू शकते. ती वस्तू म्हणजे आपल्या घरामध्ये असलेले भंगार. भंगार किंवा तसंच आपल्या घरामध्ये खूप वेळा असं होतं की जुनं शोकेस किंवा जुने पडीक टेबल किंवा जुन्या गोष्टी अशा असतात, वस्तू अशा असतात की कोणीतरी आई वडिलांच्या आठवणीमध्ये ठेवलेलं असतं, कोणीतरी पुढे कधी उपयोगी पडेल म्हणून ठेवलेले असतात. पण लक्षात घ्या, जर स्क्रॅच गेलेल्या गोष्टी असतील, जर कुठेतरी कोपरे तुटलेल्या गोष्टी असतील किंवा कुणाचा काही खूर किंवा पाय जे आपण बोलतो एखाद्या गोष्टीचे ते तुटलेले असतील तर अशा वस्तू ठेवू नका. किंवा आपण करतो काय की आपण स्टोरेजमध्ये ठेवून देतो, स्टोरेज रूम मध्ये ठेवतो की नंतर कधीतरी उपयोगी होतील किंवा या लाकडाचा काहीतरी वापर होईल. पण लक्षात घ्या, अशा लाकडांचाही काही उपयोग होणार नाही जे अगदी भंगलेले आहेत किंवा तुटलेले आहेत. तर त्याच्यामुळे अशा वस्तू न ठेवलेल्याच घरामध्ये बऱ्या.
पाचवी गोष्ट आणि शेवटची गोष्ट म्हणजे जसं आपण सगळेच रिस्टवॉच वापरतो, आपल्याला खूप आवड असते वेगवेगळ्या रिस्टवॉच वापरण्याची किंवा कोणीतरी आपल्याला गिफ्ट देतं किंवा आपण आपल्या ड्रेसेसनुसार आपण रिस्टवॉच घेत असतो. पण जर तुमचं रिस्टवॉच किंवा जर तुमच्या घरामधली घड्याळ जी वॉल वॉलवर आपण लावतो, तर अशी घड्याळ जर बंद पडली असतील तर एकतर त्यांना चालू करून घ्या किंवा सरळ तुम्ही कचऱ्याच्या डब्यामध्ये टाकून द्या, डस्टबिनमध्ये टाकणेच योग्य. कारण अशी बंद घड्याळ तुमची नकारात्मक ऊर्जा घरातली वाढवू शकतात, तसेच तुमची प्रगती, प्रमोशन्स, तुमच्या गोष्टी ज्या चांगल्या येणाऱ्या आहेत त्या सगळ्यांना कुठेतरी फुल स्टॉप देत असतात. तर अशामुळे आपली प्रगती खुंटते आणि आपली ग्रोथ होत नाही. त्याच्यामुळे मी सांगेन ज्यांच्याकडे पण बंद घड्याळ असतील तर त्यांनी तेल टाकून चालू करून घ्या किंवा रिपेअर करून घ्या किंवा मग ते सरळ डस्टबिनमध्ये द्या. तसंच आपल्याला खूप वेळा असं वाटतं की आपल्याकडे जी घड्याळ एक्स्ट्रा आहे ती कोणाला तरी देऊन टाकूया, तर मी एकच म्हणेन तुम्ही घड्याळ गिफ्ट घेणं किंवा गिफ्ट देणं हे नक्कीच टाळलं पाहिजे. कारण आपण जेव्हा घड्याळ गिफ्टमध्ये कोणाला देतो किंवा कोण आपल्याला गिफ्टमध्ये घड्याळ देतं तर कालांतराने आपले संबंध तुटतात किंवा आपल्यामध्ये दुरावा निर्माण होतो. त्यामुळे प्रयत्न करा की आपल्याकडून किंवा आपल्याला घड्याळ गिफ्ट येणारही नाही आणि दिलं जाणारही नाही. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे मला आवर्जून सांगा. जर युट्यूबवर तुम्ही ही व्हिडिओ बघत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, जर फेसबुकवर तुम्ही ही व्हिडिओ बघत असाल तर चॅनेलला फॉलो करा. आणि जे कोणी फक्त टिप्स जाणून घेण्यासाठी शेवटी अगदी आले असतील त्यांनी मध्ये जाऊन बघा किंवा पूर्ण व्हिडिओ बघा, आपण मध्येच ती टिप दिलेली आहे. त्यामुळे तुमची मेहनत जर कमी झाली असेल तर थोडीशी मेहनत घ्या, पुन्हा व्हिडिओ बघा आणि कोणती टिप्स दिली ते मला कमेंटमध्ये सांगा. मी सौ नीलम प्रशांत कुबल इथेच आपली आज्ञा घेते. धन्यवाद.